सर, माझा एक प्रश्न आहे.
बोल, काय प्रश्न आहे?
बैल या शब्दाचे अनेक वचन काय होते?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऋषीने प्रश्न केला की सर, बैल शब्दाचं अनेक वचन काय होतं? आता लक्षात घ्या, ज्या शब्दाचा अंत आने झालेला असतो आणि त्याचं लिंग पुलिंग असतं, त्या शब्दाचं जर आपल्याला अनेक वचन करायचं असेल तर एने होते. उदाहरणार्थ आंबा आहे, आंबाचं अनेक वचन काय झालं? आंबे. पण आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं बाळांनो, ज्या शब्दाचा अंत आ सोडून असेल आणि त्याचं लिंग पुलिंग असेल, म्हणजे अकारांत असेल, उकारांत असेल, इकारांत असेल, कोणत्याही अंताचा शब्द असो, तो जर पुलिंगी असेल तर त्याचं एक वचन अनेक वचन सारखंच राहतं. मग या ठिकाणी आपण म्हटलं बैल, तर बैल शब्दाचं अनेक वचन काय? बैलच आहे. उंदीर शब्द आहे, उंदीर शब्दाचं अनेक वचन काय? उंदीर आहे. लाडू शब्द आहे, लाडू शब्दाचं अनेक वचन लाडूच आहे. म्हणजे आकारांत सोडून इतर कोणत्याही अंताचं जर पुलिंगी नाम असेल, एक वचन अनेक वचन सारखंच राहतं. समजलंय?